जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जय श्रीराम, जय श्रीराम. आम्हाला पोलिसांचा हात या देशामध्ये
खाली घे.
जय जय श्री श्रीरामाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. जय श्रीराम, जय श्रीराम, हिंदुस्थानात राम चालेल राम.
जय श्रीराम.
दोन जातीमध्ये दंगल पसरवणाऱ्या
ठाणे जिल्हा अध्यक्ष गुरु वाघमारे यांच्या वतीने पोलिसांना एवढंच विचारण्यात येत आहे की आमच्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे तुम्ही अटक केलेली आहे आणि नेमकं कशामुळे अटक केलेलं आहे हे एवढंच मला सांगा आणि जे माझे कार्यकर्ते त्यांना तुम्ही तातडीने त्याला त्या गाडीतून बाहेर काढावे अशी विनंती देखील.
सांगा ना तुम्ही, आम्ही आरती करतो म्हणून तुम्ही जर आम्हाला अरेस्ट करणार असेल तर चुकीचं आहे. आम्ही करतोय, आम्ही आता करतोय. फोटो आण, ते फोटो आण, ते फोटो आण. आम्ही पूजा करतो.
हे चला रे, थांबू नका बाकीचे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध. जय श्रीराम, जय श्रीराम. आम्हाला पोलिसांचा हात या देशामध्ये. जय
आपल्या गाडीत ठेव. हे पोलीस चल. मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो
जय.
श्रीरामाचा अपमान करणारा जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
ठाण्यात राष्ट्रवादीच्या दोन गटात जुंपली. जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन, तर आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील जशास तसे प्रत्युत्तर. जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामाबद्दल केलेल्या उद्गाराबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या युवकांनी त्यांच्या घरासमोर जय श्रीरामाचे नारे देत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. ठाण्यातील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राम मांसाहारी होता असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केल्यानंतर ठाण्यात अजितदादा गट आक्रमक झाला आहे. रामाचा फोटो हातात घेत जय श्रीरामाच्या घोषणा देत करत निषेध नोंदवला आहे. याला प्रत्युत्तर म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर देखील जितेंद्र आव्हाड समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हातात बांगड्या भरल्याप्रमाणे कोपऱ्यावर आंदोलन केलं असल्याचं जितेंद्र आव्हाड यांचं सुसहाय्यक अभिजित पवार यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे ठाण्यात आता जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार गट यांच्यात जुंपलेली चिन्ह पाहायला मिळतंय.
काहीतरी कारण पाहिजे ना. माहिती आहे कारण, पण आम्ही चुकीचं कुठं आहे? आपण महाराष्ट्रात राहतो, आपण हिंदू आहे, आम्ही हिंदुस्थानात राहतो. तर आम्ही समजा रोडवर उभा राहून जय श्रीराम म्हणलं किंवा आम्ही रामाचा फोटोचं पूजन केलं किंवा आरती केली तर गुन्हा घडला का? सांगा ना तुम्ही. आम्ही आरती करतो म्हणून तुम्ही जर आम्हाला अरेस्ट करणार असेल तर चुकीचं आहे ना. आम्ही करतोय, आम्ही आता करतोय आरती. फोटो आण रे, ते फोटो आण. बरे मला
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आव्हाड साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जर आपण बघितलं तर अ, जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ जे आहेत आता राष्ट्रवादी अ, काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते जे आहेत, शरद पवार जे आहेत ते त्यांच्या बंगल्याबाहेर आता हळूहळू जमायला.
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है, हम तुम्हारे साथ हैं।
करता अहो, साहेब इथे नाही आहेत, साहेब शिर्डीत आहेत. ठाण्यातील राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते शिर्डीमध्ये दाखल आहेत त्या शिबिरासाठी. आणि अ, जेव्हा साहेब घरी नसताना तुम्ही असं घर इथं तुम्ही त्या कानाकोपऱ्यात कोपऱ्यातून जाऊन अशी घोषणाबाजी करता, हाय हाय करता, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद वगैरे या सर्व घोषणा देता. हातात बांगडा घातल्यासारखं का करताय? या ना समोर, आम्ही आहेत ना समोर. आम्ही पण आम्ही पण समोर होते, आम्ही उभे आहोत समोर. त्यांनी या पुढे यायला पाहिजे होतं. अ, म, प्रभू रामाचं ब- मूर्ती हातात घ्यायची, त्यांच्या मूर्तीची विटंबना झाली. ती ब- जो फोटो होता तो खाली पडला, त्याची काच फुटली. अरे काय काय चालवली या महाराष्ट्रामध्ये? प्रभू अ, रामाच्या नावाने एवढं राजकारण?
आणि एवढं जर तुम्ही करत असाल तर कधी तुमच्या आयु अख्ख्या आयुष्यामध्ये त्या प्रभू रामाची आरती जरी घेतली का त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही एवढा दिखावा करत येणार?
अभिजितजी, आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचं आपण समर्थन करत आहात?
आम्ही अजून वक्तव्य ऐकलं नाही आहे. आम्हाला असं समजण्यात आलं की बाबा इथे एक मोर्चा येणार आहे, कोण येणार आहे, त्या गटाचे कार्यकर्ते येणार आहेत, म्हणून आम्ही आता पोचलो इथे. आता हे पुढे बघितल्यानंतर आम्ही परत बोलणारच आहोत त्याच्यावरती.
आणि अभिजितजी, काय वाटतं कुठेतरी प्रभू श्री रामाचं नाव घेऊन पुन्हा राजकारण महाराष्ट्रात पेटवण्याचा, दंगली घडवण्याचा जो आहे प्रयत्न आहे का, काय वाटतं?
प्रभू राम हे पुन्हा वैयक्तिक नावाची प्रॉपर्टी नाही आहे की बाबा आम्ही केलं आम्ही केलं आम्ही केलं. काहीतरी इतिहास आहे की बाबा कोणी आधीची कोणाची परवानगी असेल किंवा काय असेल, म्हणजे हे आम्हीच केलं, प्रभू राम आमचेच, प्रभू राम बी जे पीचेच. आणि या प्रभू रामाच्या नावाने अहो तुम्ही एखादं चांगलं काम त्यांच्या वेळेतलं सांगा हो. प्रभू रामाच्या नावाने तुम्ही फक्त आणि फक्त वोटिंगसाठी, मतासाठी तुम्हाला या वर्ष हे वर्ष सगळं निवडणुकीचं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये हे निवडणुका होणार आहेत म्हणून त्या पद्धतीने तुम्ही प्रभू नावाचं प्र प्रभू रामाचं नाव तुम्हाला या वर्षात तुम्हाला आठवलं आहे.
अभिजित, आव्हाड घरी नसताना अशा प्रकारचं आंदोलन करणं कितपत योग्य आहे?
हे म्हणजे त्याला तेच माहिती आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे साहेब घरी नाही आहेत म्हणून आता हातात बांगड्या भरल्यासारखा यायचं, त्या कोपऱ्यावरती उभा राहायच्या, घोषणा द्यायचं, जय हो जय हो करायचं आणि निघून जायचं. त्यांना माहिती आहे की आधीच कळवायचं वगैरे आम्हाला वगैरे अटक होणार आहे हे त्यांना माहीतच होतं, घेऊन जाणार आहेत पोलीस त्यांना.